नमस्कार. आत्ताच राखी सावंत, थर्ड क्लास बाई, तिचा व्हिडिओ पाहिला. पहलगाममधल्या घटनेवर तिने एक व्हिडिओ केला आहे आणि त्या व्हिडिओवर ती म्हणते, "पाकिस्तान जिंदाबाद, पाकिस्तान मैं तुम्हारे साथ हूँ." लाज वाटली पाहिजे बाईला या. काय नालायक बाई आहे. हिंदुस्थानाच्या जीवावर कमावलं, हिंदुस्थानाच्या जीवावर पैसे कमवले. आज जी हिंदुस्थानात राहते, हिंदुस्थानामध्ये तिला जी पब्लिसिटी मिळाली आहे आणि आज ही नालायक बाई सरळ व्हिडिओवर बोलते की "पाकिस्तान जिंदाबाद, मैं पाकिस्तान के साथ हूँ." खरं तर मला सर्व पक्षाच्या महिलांचं आश्चर्य वाटतंय. अगं, आपण सगळ्या जणांनी जाऊन तिला मुंबईत मारला पाहिजे, काळं लावलं पाहिजे तोंडाला या नालायक बाईला. पहलगाममध्ये जो हादसा झालाय, आपल्या भारतीयांवर अटॅक झालाय, कित्येक बायका विधवा झाल्यात, कुणाचे वडील गेले, कुणाचा भाऊ गेला, कुणाचा पती गेला आणि ही बेशरम बाई, म्हणजे हिनी 10-10 नवरा करायची, हिला तर काही दुःखच नाही आहे. ही 10 नवऱ्यांची एक बायको आहे आणि बाकी तिला काही लाज लज्जा, काही शरम, भारतीय संस्कार तर काहीच नाही आहे. मग हिनी एक काम करावं. मी सरकारला विनंती करते, याच्यावर ताबडतोब गुन्हा दाखल झाला पाहिजे. सर्व महिलांनी आपापल्या भागात राखी सावंतवर गुन्हे दाखल करा की ती देशद्रोही आहे. देशद्रोहाचा गुन्हा हा दाखल झालाच पाहिजे. आणि आपण सगळ्यांनी मुंबईला जाऊ, जिथं घावेल ना ती, तिथं तिला काळं लावू. तिलाही कळलं पाहिजे आणि पाकिस्तानला पाठवा म्हणून. मी खरंच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री यांना विनंती करते, हात जोडून नाही, हक्कानी विनंती करते की तिच्यावर ताबडतोब कारवाई करा आणि तिला पाकिस्तानला पाठवा. तिथं म्हणा जेवढे बनवायचे तेवढे पाकिस्तान जिंदाबादचे व्हिडिओ बनव, पण आमच्या हिंदुस्थानमध्ये राहून जर पाकिस्तानची गाणी गात असेल तर आम्ही सोडणार नाही. आम्ही तिला ईट का जवाब पत्थर से दू.